पुढची बातमी आहे राजकीय वर्तुळातून. भाजप धुळे ग्रामीणचे वतीनं आता माजी आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वामध्ये दीपावली स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. शहरातील हिरे भवन इथं पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीमध्ये स्नेह संमेलन पार पडलं. धुळे तालुक्यातील विविध पदाधिकाऱ्यांना नियुक्ती देऊन सन्मानित सुद्धा करण्यात आलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजपकडे एक हाती सत्ता येईल असा विश्वास सुद्धा या मेळाव्याच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आला आहे.
नेमक्या एकेका गटामध्ये किती किती लोक आपले निवडून आले आणि त्यामुळे कोण सक्षम आहे. आणि मागच्या पंचवार्षिकमध्ये बीजेपीची लाट होती, आम्हाला माहिती आहे. त्या लाटेमध्ये आमची काही सक्षम माणसं सुद्धा जर समजा त्या ठिकाणी पराभूत झाले असतील तर त्या लोक थांबून गेले असतील तर त्या लोकांना सुद्धा पुन्हा एकदा प्रवाहामध्ये आणून त्यांना सर्वांना सक्षम करण्याचं काम आपल्याला येणार आहे.
निसंकोच मनामधला तुमच्यामधला किंतु परंतु सोडून द्या. आम्ही मागे या पक्षात होतो, त्या पक्षात विषय संपला. आता तुम्ही महासागरामध्ये आता तुम्ही सगळे भगवे झाले आणि म्हणून कुठलंही काम असो अर्ध्या रात्री तुम्ही हक्काने फोन करा, आम्ही सारे लोक तुमच्यासाठी काम करण्यासाठी तयार आहोत.